मुंबई A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या चौसष्ट गाड्यांमधून जवळपास तेरा हजार सातशे सहासष्ट गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर दहा ते पंचेचाळीस रुपये आहे. बटाट्याच्या चौतीस गाड्यांमधून सतरा हजार नऊशे चौऱ्याण्णव गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव पंधरा ते तेहतीस रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या पाच गाड्यांमधून जवळपास एक हजार सत्याहत्तर गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर दीडशे ते तीनशे रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज पाचशे दहा क्विंटल अननसाची आवक झाली असून दर पस्तीस ते सत्तर रुपये प्रति किलो आहे. तर डाळिंबाची तीनशे छत्तीस क्विंटल आवक झाली असून दर एकशे वीस ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आहे. पाचशे चाळीस क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर पंधरा ते पंचवीस रुपये, तर मोसंबीची सतराशे वीस क्विंटल आवक झाली असून दर तीस ते पंचावन्न रुपये आहे. अकराशे पस्तीस क्विंटल पपईची आवक झाली असून दर पंधरा ते पस्तीस रुपये व सफरचंदाची दोन हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल आवक झाली असून दर शंभर ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale भाजीपाला मार्केटमध्ये आज सहाशे ऐंशी भाजी गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो पंचवीस ते पन्नास रुपये प्रति किलो आहे. वाटाणा एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो, वांगी वीस ते बत्तीस रुपये प्रति किलो, तर फरसबी सव्वीस ते चाळीस रुपये प्रति किलो, गाजर अठ्ठावीस ते अडतीस रुपये प्रति किलो, तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर आठ ते सोळा रुपये जुडी आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ दीडशे ते एकशे नव्वद रुपये प्रति किलो आहे. साखर एकोणऐंशी ते सेहेचाळीस रुपये प्रति किलो, तर गुळाचा दर पन्नास ते अठ्ठावन्न रुपये इतका आहे. तूप सहाशे ते आठशे रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे चाळीस ते एक हजार वीस रुपये, बदाम सहाशे पन्नास ते नऊशे रुपये. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ एकशे दहा ते एकशे ऐंशी रुपयांवर गेली आहे. तर मूग डाळ पंच्याण्णव ते एकशे बावीस रुपये, मसूर डाळ छप्पन्न ते पंच्याऐंशी रुपये, हिरवा वाटाणा एकशे वीस ते दोनशे रुपये, सफेद वाटाणा बेचाळीस ते पासष्ट रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू तीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तांदूळ तीस ते पंच्याण्णव रुपये किलो, तर ज्वारी सत्तावीस ते साठ रुपये व बाजरी अठ्ठावीस ते अडतीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा नव्वद ते एकशे पंचवीस रुपये प्रति किलो आहे.